छत्रपती संभाजीनगर राज्य वीज नियामक आयोगाने गेल्या वर्षी दिलेल्या आदेशानुसार महावितरणाने बिलात सरासरी साडेसात टक्क्याची वाढ केली आहे, तर स्थिर आकारातही दर दहा टक्के वाढ केली आहे. ही वाढ एक एप्रिलपासून लागू झाली आहे.
समजा तुमचा दर महिन्याला वीज वापर शंभर युनिट आहे, तर सध्याच्या बिलात दरमहा एकोणपन्नास रुपये तर वर्षभराच्या बिलात पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची वाढ होणार आहे. वापर तीनशे युनिट असेल तर दरमहा वीज बिलात चारशे आठशे सत्तेचाळीस रुपये तर वर्षाच्या बिलात दहा हजार एकशे चौसष्ट रुपये वाढ होणार आहे. इतर राज्याच्या तुलनेत maharashtraत दर अधिक आहे. वीज गळती रोखण्यासाठी यंत्रणा लक्ष देत नाही, तर दरवर्षी तोटा भरून काढण्यासाठी दर वाढवून ग्राहकांच्या खिशावर मुरदड टाकते. इतर राज्यांना नियोजन जमते, आपल्याला का नाही, असा प्रश्न अजित देशपांडे यांनी उपस्थित केला. सरासरी साडेसात टक्क्याची वाढ केल्यानं महावितरणाने जाहीर केलं आहे. प्रत्यक्षात शंभर युनिट वापर असलेल्या ग्राहकांना दर महिन्याला बिलात सहा पूर्णांक सतरा टक्क्याची वाढ होणार आणि तीनशे युनिट विजेचा वापर असलेल्या ग्राहकांना वीज बिलात दरमहा चोवीस पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्क्यांनी वाढ होणार आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.